Rohini's Recipe मराठीमध्ये सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. ही रेसिपी पौष्टिक आणि रंगीत बीटाची कोशिंबीर आहे. काही मिनिटात तयार होते. बीटामध्ये आयर्न, फायबर, पोटॅशियम आणि अँटीऑक्सिडंट भरपूर असतात. वजन कमी करणे, त्वचा उजळणे आणि पचन संस्था सुधारण्यासाठी ही बीटाची कोशिंबीर अतिशय उत्तम आहे. बीटाची कोशिंबीर करण्याची प्रत्येकाची पद्धत वेगळी आहे, तर माझी पद्धत मी आज तुम्हाला दाखवते. इथे मी एक बीट घेतलेलं आहे, मोठं आकाराचं बीट आहे, जवळजवळ 200 ग्रॅमचं हे बीट असेल. त्याची मी अगदी साल काढून घेतली आहे व्यवस्थित आणि ते स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आणि आता खिसणीवरती मी ते खिसून घेणार आहे. ही खिसणीची मोठी बाजू आहे, त्याच्याने मी खिसून घेते आहे. बीटाची कोशिंबीर खायला अतिशय पौष्टिक असते. तुमच्या रोजच्या जेवणात जर बीटाची कोशिंबीर असेल तर वाह क्या बात आहे. आता हे बीट आपलं सगळं खिसून झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घातले, 1 टीस्पून साखर घातलेली आहे आणि 2 टीस्पून मी याच्यामध्ये जाडसर शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे आणि एक अर्ध लिंबू पिळलेला आहे. आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला कोथिंबीर पण घालायची आहे. त्याआधी आपण फोडणी घालणार आहोत. आता फोडणीचं भांडं मी घेतलेलं आहे, ते गॅसवरती ठेवलं आहे. त्याच्यामध्ये मी एक चमचा तूप घातलेला आहे. तूप वितळल्यानंतर त्याच्यामध्ये मी जिरं घातलेलं आहे आणि हिरव्या 2 मिरच्या बारीक कापून घातलेल्या आहेत. अर्धा टीस्पून हिंग घातलेला आहे. ही फोडणी आपली आता तयार झाली आहे, ती आपण याच्यावरती ओतूयात. हे पहा. आणि आता याच्यावरती तुम्हाला हवं तर तुम्ही बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घालू शकता. तर आता हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. बीट खाल्ल्यामुळे काय होतं, तुमचं हिमोग्लोबिनचं प्रमाणसुद्धा वाढतं आणि त्वचासुद्धा छान उजळते तुमची. आता हे सगळं मिक्स करून झाल्यानंतर त्याच्यावरती मी ओलं खोबरं छानपैकी घातलेलं आहे. ओल्या खोबऱ्यामुळे या बीटाच्या कोशिंबीरची चव अजून जास्त वाढते आणि अगदी सजावटीसाठी थोडीशी कोथिंबीर घातली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडी जास्त कोथिंबीर घालू शकता. तर अशी ही पौष्टिक बीटाची कोशिंबीर तुमच्या रोजच्या जेवणात नक्की तुम्ही करा, त्याचे तुम्हाला भरपूर फायदे होतील. तेव्हा रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा आणि रेसिपी मित्रमैत्रिणींबरोबर शेअर नक्की करा. तेव्हा पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन छान रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.